नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांना आता खुश खबर आहे, कारण येत्या 15 जुलैपर्यंत नवीन पीक विम्याच्या भरण्याचा लास्ट डेट आहे की जोपर्यंत 15 जुलै या तारखेपर्यंत पीक विमा हा अपडेट करावा, पीक विमा 1 रुपयामध्ये काढावा, या संदर्भामध्ये नोटीस देखील काढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता येत्या काही दिवसामध्येच म्हणजेच 30 तारखेपर्यंत सर्व आपल्या महाराष्ट्रातील 34 जिल्हे आहेत, त्या 34 जिल्ह्यामधील प्रत्येक पीक विमा प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी यांची बैठक घेऊन त्यांना सूचना देऊन त्यांना सांगितलं की 30 व 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे, ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम सोयाबीनचे पैसे मिळाले होते, काही शेतकऱ्यांना कापूस पिकाचा देखील पीक विमा मिळाला नाही, काही शेतकरी गहू पिकाचा पीक विमा मिळाला नाही, हरभरा पिकाचा पीक विमा मिळाला नाही, धान उत्पादक शेतकरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले नाही, त्यानंतर कापूस उत्पादक झाला, तूर उत्पादक झाला, या शेतकऱ्यांनी पीक विमा काढून देखील 1 वर्षाचा कालावधी लोटत आहे, पण अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग न झाल्याच्या बातम्या हा प्रसारित होत आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 8 महिन्याचा कालावधी लोटला आहे, ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केली होती ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही पण क्लेम करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत पैशाची रक्कम हे जमा करण्यात आली नाही. पण त्यांना आता या ज्या जुलैपर्यंत 15 जुलैपर्यंत नवीन पीक विमा भरण्याचे जर काढण्याचे संख्य व नोटीस दिलेल्या व त्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी काढावे याची जनजागृती देखील सुरू आहे. त्यासाठी मित्रांनो, आता पीक विम्याची <coughs> अधिकारी चांगले जोमाने कामाला लागले आहे. बहुतांश भागामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम मागं पुढं जमा होऊ शकते. फक्त त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा नाही होईल ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलं नाही, आधार प्रमाणीकरण केलं नसेल, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा पडण्यास अडचण होऊ शकते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYC करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपला जिल्हा कोणता आहे व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळेल नाही त्या संबंधित आपण खाली कमेंटमध्ये मेसेज करू शकता. हा हा जिल्हा आहे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. जर आपला तालुका प्रतिनिधीचा आपला जर नंबर मिळत असेल तो देखील त्यांच्या नावासहित कमेंट करावं, जिल्ह्यासहित. आपण तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या गावातील, तुमच्या तालुक्यातील संपूर्ण अपडेट तुमचा जो जिल्हा प्रतिनिधी आहे, विमा प्रतिनिधी, त्यांच्याकडून आपण संपूर्ण डिटेल हे जिल्हा तालुका न्याय यादी आपण हे घेऊ शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपला जिल्हा, तालुका व आपला पैसे मिळाले नसेल तर विमा अधिकाऱ्याचा नंबर हा कमेंटमध्ये नावासहित पाठवावा. आपण त्या संबंधित डिटेल व्हिडिओ व जिल्हानिहाय आपण माहिती टाकत राहू. धन्यवाद.